Acharya Dairy Farmला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, राम राम सगळ्यांचं. Acharya Dairy Farm आपल्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत. Acharya Dairy Farmमध्ये सगळ्यांचं स्वागत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नेहमी विविध विषयांवर आपण चर्चा करतो. आपल्या डेअरी व्यवसायाशी निगडीत असणाऱ्या विविध प्रश्नांशी आपण चर्चा करत असतो. त्याच्यावर कशा पद्धतीने आपण मार्ग काढायचा, त्याच्यावर कशा पद्धतीने उपाय शोधायचा, या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नेहमी चर्चा करतो. मंडळी, नेहमी आपण एक गोष्ट आपल्याला जाणवत असते आपल्या व्यवसायामध्ये मित्रांनो, ती म्हणजे की आमच्या व्यवसायाचं कुठंही ताळमेळ बसत नाहीये. त्या ताळमेळचा आपण जर का भाग बघितला तो म्हणजे जनावरांचं आरोग्य आणि दुसरा ताळमेळ म्हणजे आपल्या व्यवसायाची आर्थिक घडी ही कुठेच मॅच होत नाही बऱ्याच वेळा. मग आपण त्याच्यावर निगेटिव्ह एक प्रतिक्रिया देत असतो. ती प्रतिक्रिया म्हणजे आम्हाला या व्यवसायात काय परवडतच नाही हो, इतकी वर्ष झाले व्यवसाय करतोय पण काय त्याच्यात प्रॉफिटच नाही. आपण नकारात्मक त्याला नावं ठेवायला सुरुवात करतो. ही नावं ठेवत असताना सुद्धा मित्रांनो एका छोट्या छोट्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे आपल्या व्यवसायामध्ये. तो म्हणजे मला नक्की या व्यवसायाबद्दल किती प्रमाणात नॉलेज आहे. एखादा आजार माझ्या व्यवसायामध्ये, एखाद्या डेअरीमध्ये, माझ्या गोठ्यामध्ये एखादा आजार ज्या वेळेस येतो त्या आजाराची नक्की माहिती मला आहे का मालक म्हणून? त्याची लक्षणं मला ओळखता येतात का? मग ही लक्षणं कोणत्या आजाराची आहेत, ती लक्षणं मी कशी स्वरूपात ओळखली पाहिजे, ती जनावरांमध्ये कशी बघितली पाहिजे, ती आहाराच्या कमतरतेमध्ये कशी बघितली पाहिजे, त्याच्या आजारपणातून कशी बघितली पाहिजे, या सगळ्या बाबींचा विचार करून मी तो आजार ओळखू शकतो का, ह्याच्यावर आधी विचार आपण स्वतः मालक म्हणून करणं गरजेचं आहे मित्रांनो. हे जर का आपण केलं नाही तर मग आपण ते बोलणारच की आम्हाला काय धंदा परवडतच नाही आणि एवढं करतोय तरी त्याच्यातून काय नफाच होत नाही. ही कारणं त्याच्यानंतर मित्रांनो येणार आहे. ही कारणच न येण्यासाठी आपण काय करू शकतो, तर आपले हे Acharya Dairy Farmच्या माध्यमातून जे नवनवीन व्हिडिओ येत असतात मित्रांनो, हे तुम्ही अवश्य बघत राहा, हे फॉलो करा, हे लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांपर्यंत पोहोचवा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि आजचा विषय आपण मागील व्हिडिओमध्ये सुद्धा बरेचसे विषय आपण घेतले, त्याच्यातलाच एक विषय आपण म्हणतो तो म्हणजे जनावरांमध्ये मिनरल्स आणि जीवनसत्व, खनिज आणि जीवनसत्व याची डिफिशियन्सी.
मग ही डिफिशियन्सी मी कशा पद्धतीने भरून काढली पाहिजे, याची लक्षणं काय काय आहे, त्या डिफिशियन्सीचे काही लक्षणं मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. त्याच्यामध्ये ए डिफिशियन्सी असेल, डी असेल, ई असेल, ह्या ज्या डिफिशियन्सी आहेत ह्याच्यामध्ये जनावरांच्या डोळ्यातून पाणी येणं, जनावरांच्या त्वचा कोरडी पडणं, जनावरांच्या त्वचेची चमक जाणं, केस गळणं, तिला थकवा येणं, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुधाची कमतरता, अवेळी माझावर येणं, माझावर न येणं, गाब न धरणं, गाब धरला तरी गाब टाकणं, ह्या सगळ्या गोष्टींचा जो मूळ आपण जर का जो काय मूळ भाग जर का आपण जो बघतो तो म्हणजे मिनरल्स आणि म्हणजे क्षार आणि जीवनसत्वाची कमतरता. ही डिफिशियन्सी आपण कशा पद्धतीने भरून काढू शकतो मंडळी? पहिली गोष्ट म्हणजे त्याचे सुद्धा आपण भाग बघतोय, तर पहिला भाग म्हणजे आहाराच्या माध्यमातून आणि दुसरा भाग अजून सप्लिमेंटरी फूड आपण ज्याला म्हणतो ते म्हणजे औषधोपचाराच्या माध्यमातून, म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याने. पहिला भाग जो म्हणतो तो म्हणजे आहार. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या व्यवसायाची जी मूळ आपण म्हणतो ते म्हणजे आपलं ऋतुचक्र. म्हणजे उन्हाळा आला, पावसाळा आला, हिवाळा आला, गाभण काळातलं हवामान आलं, त्यानंतर डिलिव्हरीच्या आधीचं हवामान आलं, डिलिव्हरी नंतरचं हवामान आलं. ह्या सगळ्या हवामानामध्ये आपल्या जनावरांचं आहाराचं आपण टाइमटेबल तयार करणं हा सगळ्यात मोठा भाग आहे मित्रांनो आपल्या व्यवसायाचा. मित्रांनो, कधी छोट्या छोट्या गोष्टींवर आपण विचार केलाय का की गाभण काळामध्ये मी माझ्या जनावरांचं कशा पद्धतीने आहार पद्धती ठेवली पाहिजे, त्याच्या आहाराचं टाइमटेबल कसं ठेवलं पाहिजे, गाभण काळात मी तिच्या आहाराचं कसा टाइमटेबल ठेवलं पाहिजे, डिलिव्हरीच्या आधी तिचं टाइमटेबल कसं ठेवलं पाहिजे आणि डिलिव्हरी नंतर मी तिच्या आहाराचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींवर आपण विचार करण्याची गरज आहे मित्रांनो. जेव्हापर्यंत आपण ह्या चार भागामध्ये तिच्या आरोग्याचं, तिच्या आहाराचं व्यवस्थापन करणार नाही तेव्हापर्यंत तिचं जे आपण म्हणतो डिफिशियन्सी म्हणतो, मिनरल्स असतील, त्यानंतर जीवनसत्व असतील, या सगळ्या डिफिशियन्सीचा कुठंही त्या आपल्याला भरून काढता येणार नाही. म्हणून आपलं आहार हा संतुलित आहार पाहिजे, त्याच्यामध्ये व्यवस्थित प्रमाणामध्ये आंबवण पाहिजे, आंबवणात सुद्धा दाना व्यवस्थित पाहिजे, सरकीचं प्रमाण व्यवस्थित पाहिजे, चाऱ्यामध्ये सुद्धा हिरवा चारा व्यवस्थित पाहिजे आणि ड्राय फीड आपण ज्याला म्हणतो सुका चारा, त्याच्यामध्ये सुद्धा सुक्या चाऱ्याचं प्रमाण सुद्धा पाहिजे आणि त्याच्यामध्ये व्हरायटी सुद्धा पाहिजे.
उदाहरणार्थ माझ्याकडे 5 एकर 6 एकर शेती आहे, मग त्याच्यामध्ये काही भाग मी ऊसाचा करू शकतो का, ऊसाचं वाडं देऊ शकतो का, काही भाग मी मका देऊ शकतो का, काही भागात मी सुपर नेपियर करू शकतो का, काही भागामध्ये मी लसणी घास करू शकतो का, या सगळ्या बाबींचा मेथी घास काही प्रमाणात मी करू शकतो का, की ज्याच्यातून संतुलित हिरवा चारा आपल्याला त्या जनावरांना देता येईल. दुसरी गोष्ट म्हणजे सुका चाऱ्याचं व्यवस्थापन. म्हणजे कडबा उन्हाळ्यात कडबा मिळाला तर नुसताच कडबा देत राहिलो आणि तिथं हिरवा चाराच दिला नाही तर ते जमेल का? नाही जमणार मित्रांनो. उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये सुद्धा, उन्हाळ्यामध्ये सुद्धा संतुलित तिथं आपल्याला ड्राय फीड म्हणजे सुका चारा पाहिजे. पावसाळ्यात सुद्धा तेवढ्याच प्रमाणात, म्हणजे आमच्या रानामध्ये मोकार तिथं हिरवा चारा आलेला आहे म्हणून नुसता हिरवा चारा खायला घातला तर जमेल का? नाही जमणार मित्रांनो. पावसाळ्यात सुक्या चाऱ्याचं पण प्रमाण तिथं तेवढंच पाहिजे. त्याच्यामध्ये गव्हाचा काढा आला, काढं आलं, त्यानंतर कडबा त्या प्रमाणात आला. माझ्याकडे जर का सोयाबीनचा कुटार असेल तर सोयाबीनचं कुटाराचं पण प्रमाण माझ्याकडे तेवढ्या प्रमाणात पाहिजे देण्यासाठी. तुरीचं कुटार असेल तर तुरीचं कुटार सुद्धा त्या आहारामध्ये तेवढ्या प्रमाणात मला देता आलं पाहिजे. म्हणजे संतुलित सुका आहार आपण त्याला म्हणतो, सेम संतुलित हिरवा चारा म्हणतो. हा झाला चारा. दुसरी गोष्ट म्हणजे आंबोनाचा भाग येतो, ज्याच्यामध्ये हरभऱ्याचा भरडा आला, मक्याचा भरडा आला, तुरीचा भरडा आला, त्यानंतर सरकी आली. ह्या सगळ्या बाबींचा मी व्यवस्थित विचार करतोय का, ते संतुलित प्रमाणात देतोय का, तर त्या जनावरांना तो आहार पोषक होईल आणि ती जनावरं सुदृढ राहतील आणि त्यांना पोषक प्रमाणात त्याच्यातून मिनरल्स आणि जीवनसत्व ही चांगली मिळतील मित्रांनो. त्याचबरोबर आपण सगळ्यात मोठा भाग बघतो तो म्हणजे कधी मी माझ्या जनावरांचं आरोग्याचं व्यवस्थापन केलंय का? मी किमान 8 दिवसाला एकदा त्या जनावरांचं टेम्परेचर चेक करतोय का? 8 दिवसाला एकदा त्यांच्यामध्ये, 15 दिवसाला एकदा, 8 दिवसाला एकदा, 15 दिवसाला एकदा त्याच्यामध्ये कोणत्या डिफिशियन्सीज नाही आहेत ना, म्हणजे उदाहरणार्थ कॅल्शियम डिफिशियन्सी नाहीये ना, त्याच्यामध्ये कोणती मॅग्नेशियम डिफिशियन्सी नाहीये ना, त्याच्यामध्ये आयर्न डिफिशियन्सी नाहीये ना, त्याच्यामध्ये कॉपर डिफिशियन्सी नाहीये ना, त्याच्यामध्ये फॉस्फरस डिफिशियन्सी नाहीये ना, ह्याचा कधी मी मित्रांनो विचार केलाय का हो? ह्याच्यावर कधी मी अभ्यास केलाय का? जर का हा अभ्यास आणि हा विचार केला तर मित्रांनो आपल्याला आपल्या व्यवसायाचं आर्थिक ताळेबंद सुद्धा चांगल्या पद्धतीने बांधता येईल. कारण की त्याच्या मागचं कारण जे आहे ते म्हणजे त्या जनावरांचं आरोग्याचं व्यवस्थापन. मग आपण जो मगाशी मुद्दा म्हटला तो मुद्दा म्हणजे 8 दिवसाला 15 दिवसाला एकदा त्या जनावरांचं मी टेम्परेचर चेक करतोय का, कॅल्शियम डिफिशियन्सी असेल तर कॅल्शियम व्यवस्थित देतोय का, मी आहाराच्या माध्यमातून त्यांना तिथे मिनरल मिक्सचर व्यवस्थित प्रमाणात देतोय का, त्यांना आयर्न असेल किंवा मॅग्नेशियम असेल, फॉस्फरस असेल किंवा त्याच्या काही डॉक्टरांच्या सल्ल्याने काही टॅबलेट्स त्यांना देतोय का? माझ्या गोठ्यामध्ये किमान 15 दिवसाला एकदा डॉक्टर येऊन सगळ्या जनावरांचं कधी चेकअप करतात येत का? या गोष्टींचा सुद्धा मित्रांनो आपण विचार केला तर आपण आपल्या व्यवसायाचा आर्थिक ताळेबंद हा बांधू शकतो, त्याचं आरोग्याचं व्यवस्थापन आपण चांगलं ठेवू शकतो आणि त्याच्यातूनच आपल्याला त्याच्यातून जे रिटर्न्स म्हणतो ते आपल्याला दुधाच्या स्वरूपात चांगले मिळतील, नाहीतर कुठून मिळणार? म्हणून मित्रांनो, जे आपला जो आजचा मूळ प्रश्न आहे तो प्रश्न म्हणजे जनावरांची मिनरल्स, क्षार आणि जीवनसत्वाची कमतरता, अशा सर्व बाबींचा विचार करून आपल्याला त्याच्यावर विचार करावा लागेल आणि त्याच्यातून एक तोडगा म्हणून आपल्याला एक टाइमटेबलचा चार्ट त्याच्यातून बनवायला लागेल. त्या टाइमटेबलच्या चार्टनुसारच माझ्या गोठ्यातील कामगारांकडून मला त्यांचं सगळं व्यवस्थापन करून घ्यायला लागेल. तर हा सगळ्यात मोठा भाग आला मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अशा शेकडो विषयांवर आपण आता चर्चा करतोच आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सगळी चर्चा करतोय. पण मंडळी, आपलं Acharya Dairy Farm हे एक चांगलं ट्रेनिंग सेंटर आपल्या सगळ्या महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, गोवा असेल, आंध्र असेल, तेलंगणा असेल, इथले असंख्य शेकडो शेतकरी आपल्या या ट्रेनिंग सेंटरमध्ये ट्रेनिंगच्या माध्यमातून या सगळ्या बाबींचा अभ्यास करण्यासाठी येतात. मग या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करण्यासाठी मला कधी वेळ मिळेल का, मी कधी येऊ शकतो का, याच्यावर सुद्धा नक्की विचार करा मंडळी. कारण की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला फक्त थोड्या मिनिटापुरतं आपल्याशी चर्चा करता येते, संवाद साधता येतो. पण आपलं डेअरीचं जे ट्रेनिंग आहे ते सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत अक्षरशः 9-9, 10-10 तास आपण या सगळ्या विषयांवर चर्चा करत असतो मंडळी. मग त्याच्यातून आपल्या डेअरीचा आर्थिक ताळेबंद आणि आपला डेअरी व्यवसाय कसा आपल्याला चांगल्या स्वरूपात पुढे नेता येईल, त्याची आर्थिक वृद्धी कशी करता येईल, ह्याच्यावर आपण सगळी चर्चा करत असतो. त्याच्यामध्ये असंख्य अजून विषय असतात मंडळी, म्हणजे आपल्या गोठ्याचं व्यवस्थापनापासून ते दुधाच्या मार्केटिंग पर्यंत, त्याचबरोबर सगळ्यात महत्वाच्या गव्हर्नमेंटच्या सगळ्या स्कीम्स असतील, लोनच्या बऱ्याच अडचणी आमच्या शेतकरी बंधूंना येत असतात, ह्या सगळ्या आपल्याला कशा सोडवायच्यात, कशा त्याचा लाभ करून घ्यायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या ट्रेनिंगच्या माध्यमातूनच मिळणार आहेत मंडळी. मग नक्की आपण एकदा Acharya Dairy Farmला नक्की भेट द्या, ह्या सगळ्यांची आपण माहिती करून घ्या आणि आपला जो डेअरी व्यवसाय आहे हा चांगल्या पद्धतीने पुढे आपण घेऊन जाऊया.
आपलं जर का चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक आपण नक्की करा आणि आपल्या मित्रपरिवाराला सगळ्यांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि अशाच पद्धतीने मित्रांनो आपण सगळ्या नवनवीन विषयांवर, नवनवीन ह्या सगळ्या गोष्टींवर आपण चर्चा करण्यासाठी व्हिडिओच्या माध्यमातून भेटतच आहोत, भेटतच राहू आणि आपले नक्कीच नवनवीन व्हिडिओ आपण नक्की पाहत राहा. धन्यवाद.